aurangajeb हा क्रूर नव्हता, तर तो सुशासक होता. आणि छावा चित्रपटामध्ये जो इतिहास दाखवला आहे तो aurangajebाचा चुकीचा इतिहास दाखवला आहे. aurangajeb हा सुशासक होता हे असं वक्तव्य abu azmi नावाच्या माणसाने केलेलं आहे. आणि या वक्तव्यामध्ये कितपत तथ्य आहे हे आणि abu azmi यांचा इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. सध्या महाराष्ट्रामध्ये छावा चित्रपट सुरू आहे आणि छावा चित्रपटामध्ये आपण सर्वांनी बघितलं aurangajebाने संभाजीराजांची कशा पद्धतीने हत्या केली, किती क्रूरपणे sambhaji maharajांना मारण्यात आलं. आणि हे सर्व चालू असताना abu azmi नावाचा माणूस येतो आणि म्हणतोय की aurangajeb हा सुशासक होता, aurangajeb हा क्रूर नव्हता. बरं तेही सोडा, sambhaji maharajांना तर मारलाच, तर या व्यतिरिक्त सुद्धा aurangajebानं त्याच्या वडिलांना कैद केलं होतं, त्याच्या वडिलांना नजरकैदेत ठेवलं होतं. तर असा हा aurangajeb हा सुशासक आणि चांगला कसा असू शकतो, याचं उदात्तीकरण कोणी कशा पद्धतीने करू शकतं, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि abu azmi यांनी हे वक्तव्य केलं, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये याचे प्रतिसाद उमटलेत. दुसऱ्या दिवशीच विधान परिषदेमध्ये abu azmi यांना निलंबित करण्यात आलं आणि या वक्तव्यावरती संपूर्ण मोठ्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्यात. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. एकनाथ शिंदे असं म्हणतात की abu azmi यांना जर Shivaji maharaj आणि sambhaji maharaj यांचा इतिहासाचा अभिमान नसेल, याला aurangajebाचा अभिमान वाटत असेल तर त्याला संसदेमध्ये, तर त्याला विधान परिषदेमध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. याच्याही पुढे जाऊन योगी आदित्यनाथ असे म्हणतात की याला abu azmi यांना समाजवादी पार्टीमधून काढून देण्यात यावं आणि काढून दिल्यानंतर त्यांना उत्तर प्रदेशमध्ये पाठवण्यात यावं, पुढे आम्ही त्याचं काय करायचं हे बघून घेऊ. आणि या संपूर्ण प्रकरणावरती ठाण्यातल्या एका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तर abu azmi हे कोण आहे आणि यांचा इतिहास काय आहे हे आपण बघूयात. 1955 मध्ये abu azmi यांचा आझमगड येथे जन्म झाला. त्यानंतर 1973 मध्ये abu azmi आणि त्यांचे वडील मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी व्यवसाय चालू केला आणि पुढे जाऊन ज्यावेळेस 1993चा बॉम्बस्फोट मुंबईमध्ये घडला होता तर त्या 93च्या बॉम्बस्फोटामध्ये abu azmi यांचं नाव आलं होतं. त्यांचं नाव का आलं होतं? कारण बॉम्बस्फोटामध्ये जी काही माणसं होती, जी काही आतंकवादी होती, ते मुंबईला आली होती. मुंबईवरून ते कराचीला ट्रेनिंगसाठी गेली होती आणि ट्रेनिंगला पाठवण्यामध्ये abu azmi यांनी त्यांची मदत केली होती असा त्यांच्यावरती आरोप झाला होता आणि तो आरोप सिद्ध सुद्धा झाला. आणि याच्या अंतर्गत abu azmi यांना 1 वर्ष 15 दिवसांची कोठडी झाली होती. आणि याच्यानंतर ज्यावेळेस आपण बघतो 1996मध्ये abu azmi यांनी समाजवादी पार्टीमध्ये प्रवेश केला, तर 2002मध्ये त्यांना संसदेमध्ये घेण्यात आलं. 2004मध्ये महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस abu azmi यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेस त्याला त्याच्यामध्ये यश आलं नाही. त्याच्याही नंतर 2009मध्ये पुन्हा निवडणुका झाल्या. abu azmi यांनी त्यावेळेस दोन ठिकाणाहून निवडणुका लढवल्या, एक म्हणजे भिवंडी, दुसरं म्हणजे मानखुर्द. तर 2009मध्ये abu azmi दोनही ठिकाणावरून निवडून आला. तर तेव्हापासून आतापर्यंत abu azmi 4 वेळेस निवडून आलेला आहे. हा abu azmi यांचा राजकीय प्रवास झाला. तर याच्या व्यतिरिक्त आपण बघू abu azmi यांनी आतापर्यंत काय काय वक्तव्य केली आहेत आणि हे कशामुळे आतापर्यंत वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले आहेत. तर ज्यावेळेस abu azmi 2009 साली निवडून आले त्यावेळेस मराठीमध्ये शपथ घ्यावी अशी मनसेनी इच्छा व्यक्त केली आणि मनसेनी सांगितलं हिंदीमध्ये शपथ घेऊ नका, मराठीमध्येच शपथ घ्या. त्यावेळेस abu azmi यांनी मराठीमध्ये नव्हे तर हिंदीमधूनच शपथ घेतली. त्यावेळेस सुद्धा ते वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकले होते. याच्या व्यतिरिक्त 2012 साली abu azmi यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध एक भडकाऊ भाषण केलं होतं, त्यावेळेस ते वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. याच्याही व्यतिरिक्त 2014मध्ये abu azmi यांनी असं वक्तव्य केलं होतं, महिलांवरती आणि मुलींवरती जे काही रेप होत आहे त्यावेळेस त्यामध्ये जेवढी चूक मुलांची आहे तेवढी चूक मुलींची सुद्धा असते. याच्याही पुढे जाऊन abu azmi असं म्हणतो, 2017 मधलं त्याचं वक्तव्य असं आहे की मुली ज्या छोटे कपडे घालत आहेत, मुली ज्या अंगप्रदर्शन करत आहेत, याच्यामुळे महिलांची रेपचं प्रमाण हे वाढलेलं आहे, असं वक्तव्य abu azmi यांनी केलेलं होतं. आणि आता 2025 मध्ये aurangajebाचं उदात्तीकरण करण्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीला aurangajeb आदर्श वाटतो, ज्या व्यक्तीला Shivaji maharaj आणि sambhaji maharaj यांचा आदर्श वाटत नाही, त्या व्यक्तीने इथे राहू नये हे आमचं प्रामाणिक मत आहे. कारण शिवाजी महाराजांचं कार्य आणि संभाजी महाराजांचं बलिदान याची जाणीव ज्या व्यक्तीला नसेल, जो माणूस महाराष्ट्रामध्ये राहतोय, इथेच राहतोय, इथेच खातोय, इथेच लहानसा मोठा होतोय, ज्या महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याला, ज्या व्यक्तीला लहानसं मोठं केलं त्या व्यक्तीला जर sambhaji maharaj Shivaji maharaj यांचा आदर्श नसेल, त्या व्यक्तीला जर aurangajeb आदर्श वाटत असेल तर त्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्येच काय तर भारतामध्ये सुद्धा राहू नये, हे आमचं प्रामाणिक मत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.